नमस्कार मंडळी, आम्ही आलेलो आहोत अलिबागला आणि हा आहे माझा मस्त असा टेंट, एकदम मी छान ठेवलेला आहे. आणि आता आपण जाऊया बॉईजला बघायला. ते पण मस्त एका टेंटमध्ये राहत आहेत आणि तो आहे. What is this? ए अरे बॅग तरी आत घे.
हं.
शी, तोंडावर माचो. ही पॅन्ट कोणाची आहे अतिश?
अरे कोणाची मंदार तुझी निघाली.
अरे हे निघाली म्हणजे what is दिस? हेच सगळा कचरा. अरे टिश्यू बिशू, अरे ते चड्डी काढ पहिलं, वासाने मरशील कुत्र्या. अरे काय आहे हे टॉवेल बिवेल?
अरे जा ना.
अरे त्यांनी चादरी दिलाय, त्यांनी ब्लँकेट दिले, ते वापरा ना. शी किती घाण आहे.
काय तुझं सकाळ सकाळी?
ओव्हर. अरे खाली कर जरा, बघू दे एकदा, एकदा झलक बघू दे. हे बघा यांचा टेंट बघा, वाटूळ आणि कट्टू माझा बघा किती नीट अँड क्लीन. मरा रे मरा घरी. ऐ हे काय चाललंय?
झोपलोय.
तुमचा टेंटचा शेप पण असा विचित्र दिसतोय. माझा टेंटचा शेप किती छान दिसतोय. रात्री झोप नीट लागली ना गाईस?
हा. काय टोचत होतं? जमीन टोचत होती जमीन.
जमीन टोचत होती. अच्छा काय नाही, कुठे घेऊन जायच्या लायकीची पोरं नाही, सगळं घाणच करणार.